हैदराबाद गॅझेट याची आज अंमलबजावणी होणार आहे. त्या संदर्भात त्यांचे मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी आणि कार्यकर्ते जाणून घेऊया काय आहे त्यांचा उत्साह आणि त्यांचे मते.
नमस्कार, माझं नाव सतीश देवखळे, मी छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे. आजचा उपोषणाचा दादांचा पाचवा दिवस. आमची जी मागणी होती ओबीसीमधून आमच्या हक्काचं टिकणारं आरक्षण आम्हाला मराठ्यांना देण्यात यावं, कारण मराठा आणि कुणबी हा एकच आहे. पूर्वीपासून अठराशे एकाहत्तर साली ज्या इंग्रज अधिकाऱ्यांनी हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि मुंबई गॅझेटची हे केली, गॅझेटियर बनवलं, त्यानुसार आत्तापर्यंत मराठ्यांच्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत. तर त्या नोंदीचा आधार घेऊन आज रोजी आपली मराठा हा कुणबीमध्ये समाविष्ट करण्यात यावा यासाठी गव्हर्नमेंटने स सरकारने हैदराबाद गॅझेट लागू तत्काळ लागू करण्याची अंमलबजावणीसाठी कारवाई केलेली आहे आणि सातारा गॅझेटसाठी एक महिन्याचा वेळ मागितला आहे. तर आज खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण मिळालं.
मुंबईकरांचं आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, कारण अनेकांनी खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं की एवढा मोठ्या प्र प्रमाणानं मोर्चा आलेला आहे, हे कोणाला त्रास देतील का, कुठं काही करतील का. परंतु मुंबईकरांचा आभार आणि त्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आम्ही जे आहोत आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आम्ही कुठं अरबमधून आलेलो नव्हतो, आम्ही बांगलादेशमधून आलेलो नव्हतो, आम्ही पाकिस्तानातून आलेलो नव्हतो, आम्ही या महाराष्ट्रातून आलेलो आहोत, आम्ही भूमिपुत्र आहोत. या तुम्हाला मुंबईकरांना अन्नधान्य पुरवण्याचं काम, तुम्हाला भाजीपाला पुरवण्याचं काम जर या महाराष्ट्रात कोण करत असेल तर तो आम्ही करत आहोत. त्यामुळं मुंबईकरांना अजिबात परस्त्रीला माते समान मानणारे आमचा समाज आहे. छत्रपती शिवरायांच्या आदर्शावरती कल्याणाच्या सुभेदाराची सून साडी चोळी करून आम्ही परतवणारे माणसं आम्ही आहोत. त्यामुळं मुंबईकरांना कुठेही धक्का न लागता मुंबईकरांनीही कोऑपरेट केल्याबद्दल त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे आम्ही धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. जे बा बा भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म जे जे बाकीच्या सरकारला जमलं नाही ते काम महाराष्ट्र सरकारने आज केलेले आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण हे सहसा सहजासहजी झालेलं नाही, कारण पाटलाला अथक परिश्रम यासाठी घ्यावे लागले आणि मराठा समाजाने देखील त्यांच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवला, कारण तो माणूस विश्वासपात्र आहे हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि एवढ्या मोठ्या संख्येने मराठे या ठिकाणी आलेले होते. इतिहासामध्ये कधीही एवढी मुंबई बंद झाली नव्हती, काही जर आणीबाणीचा प्रसंग सोडला तर.
आज मराठ्यांनी नवीन इतिहास घडवून दाखवला. केवळ हा या ठिकाणी परत एक नेरेटिव्ह पसरला जातो की फक्त मराठा समाजच या ठिकाणी आला का, तर गाव खेड्यामधला प्रत्येक जातीचा ओबीसीचा प्रत्येक शेतकरी या ठिकाणी आलेला आहे. आणि ज्या वेळेस इथं कूटनीती राबवण्यात आली, हॉटेल बंद ठेवल्या, टॉयलेट बंद ठेवले, महत्त्वाच्या सुविधा दिल्या नाही, त्यावेळेस गावकऱ्या गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आम्हाला इथं अन्न पुरवण्याचं काम केलं. ही अभिमानाची गोष्ट या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि आज खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी पासून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी दिलेलं बलिदान आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागलं.
मी स्वतः एक बीटेक मेकॅनिकल इंजिनियर आहे. जेव्हा दोन मार्कावरून स्टेशन मास्टरच्या पोस्टवरून जातो ना, एवढं दुःख होतं की माझ्या बापानं पंधरा वीस लाख रुपये खर्च केले आणि आरक्षण नसल्या कारणानं आम्हाला आज शेती करावं लागायली, कारण प्रायव्हेट जॉबमध्ये तो मजा नाही आहे जो सरकारी जॉबमध्ये आहे. पण आजची परिस्थिती अशी आहे, हे हैदराबाद गॅजेट मंजूर झाल्याच्या नंतर मराठवाड्यातला तमाम मराठा हा ओबीसीमध्ये जाणार आहे, तो कुणबी असल्यामुळे. आणि उर्वरित जो मराठा आहे तो सुद्धा लवकरात लवकर ओबीसी होईल. आणि दुसरी म्हणजे आम्ही यावेळेस खरंच आम्ही आतापर्यंत मुख्यमंत्र्यांना दोष देत आलो, पण हैदराबाद गॅजेट त्यांच्या आदेशानं अंमलबजावणी तात्काळ झाल्याबद्दल आम्ही सरकारचं तोंड भरून कौतुक करतो.
माझं नाव गणेश उगले पाटील, मी छत्रपती संभाजीनगरहून आलो आहे. धर्मवीर छावा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामधून लाखोच्या संख्येने मराठा बांधव आरक्षणाच्या मागणीसाठी या ठिकाणी आले होते. आमच्या नव्वद टक्के मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत आणि दादांनी दिलेल्या शब्दानुसार अध्यादेश जी आर घेतल्याशिवाय आम्ही हटणार नव्हतो. त्याच पद्धतीने आता जी आर सुद्धा निघणार आहे मराठवाडा गॅजेटियरचा. तो दादाने जीवाचे जीव प्राणाला जीव म्हणजे आपली जीवाची बाजी लावून समाजासाठी अविरत स- संघर्ष करून आज.
Pramila Jadhav, Rashtrasatta, Mumbai.